सातबारा उतार्यात चूक झाली आहे का? मग असा करा दुरुस्तीसाठी अर्ज. जमीन खरेदी करताना किंवा वारस हक्काने मिळालेल्या जमिनीचा व्यवहार करताना सातबारा उतारा महत्त्वाचा असतो. मात्र अनेकदा या कागदपत्रांमध्ये चुका आढळतात, जसे की नावातील स्पेलिंग मिस्टेक, क्षेत्रफळातील तफावत, मालकीच्या नोंदीतील अडचणी इत्यादी. तसेच तुमच्या सातबारा उतार्यात काही चुका असतील आणि त्या कशा सुधारायच्या याबद्दल गोंधळ असेल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. जमीन खरेदी करताना किंवा वारस हक्काने मिळालेल्या जमिनीचा व्यवहार करताना सातबारा उतारा महत्त्वाचा असतो. मात्र अनेकदा या कागदपत्रांमध्ये चुका आढळतात, जसे की नावातील स्पेलिंग मिस्टेक, क्षेत्रफळातील तफावत, मालकीच्या नोंदीतील अडचणी इत्यादी. तसेच तुमच्या सातबारा उतार्यात काही चुका असतील आणि त्या कशा सुधारायच्या याबद्दल गोंधळ असेल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. अशा वेळ तुम्ही आता महाभूमीच्या वेबसाईटवरून घरबसल्या ऑनलाईन दुरुस्ती करू शकता. यासाठी अर्ज कसा करायचा हे सविस्तर जाणून घेऊ. ऑनलाईन सातबारा दुरुस्ती करण्याची प्रक्रिया. सर्वप्रथम तुम्हाला महाभूमीच्या H T T P S dot double slash Bhulekh dot Mahabhumi dot G O V dot in slash या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. नंतर पेजच्या सर्वात खाली उजव्या बाजूला ई हक्क प्रणाली असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. नंतर लॉग इन किंवा नवीन अकाउंट तयार करा आणि पुढील पेजवर प्रोसीड टू लॉग इन बटनावर क्लिक करा. जर तुमचं अकाउंट नसेल तर नवीन अकाउंट तयार करा. लॉग इन झाल्यानंतर सातबारा म्युटेशन या बटनावर क्लिक करा. एक पॉपअप मेसेज येईल, जिथे तुमचा युजर रोल निवडावा लागेल, ज्यात नागरिक, बँक किंवा सोसायटी. तुमच्या रोलनुसार योग्य पर्याय निवडा आणि प्रोसीड बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला जमिनीचा तपशील भरायचा आहे. तुम्हाला सातबारामधील कोणती चूक सुधारायची आहे ते स्पष्ट लिहा आणि सर्व माहिती अचूक भरून अर्ज सबमिट करा. सातबारा दुरुस्ती का गरजेची आहे? तुमची जमीन व्यवहार सुरक्षित होतो. खोट्या किंवा चुकीच्या नोंदी टाळता येतात. कोर्ट कचेरीच्या फेऱ्यांपासून बचाव होतो. बँकेत कर्जासाठी अर्ज करताना अडथळे येत नाहीत. दरम्यान पूर्वी जमिनीच्या कागदपत्रामध्ये बदल करण्यासाठी तहसील कार्यालयात अनेक फेऱ्या माराव्या लागत होत्या, पण आता ही संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन उपलब्ध असल्याने वेळ आणि पैशाची बचत होते.